दिलेला शब्द मी बदललेला नसून अडीच वर्षानंतर इतरांना मंत्रिमंडळात संधी देणार असल्याचं पुनरुच्चार अजित पवारांनी हिंगोलीच्या सभेमध्ये केलेले आहेत. वसमतमध्ये आमदार राजू नवघरे यांनी कार्यकर्ता मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी वसमतचे आमदार राजू नवघरे यांचं नाव न घेता अडीच वर्षांच्या दुसऱ्या कार्यकाळात नवघरे यांना मंत्री करतो असा पुनरुच्चार केलेला आहे. निवडणुकीपूर्वी अजित पवारांनी वसमत येथील भरल्या स्टेजवरून राजू नवघरेंना आमदार करा मी नामदार करतो असं मतदारांना आव्हान आवाहन केलं होतं.
त्याच्यामध्ये मी आणि पक्षाने आपल्या ठरवलेलं आहे की पाच वर्ष मिळतात. मागच्या ज्या ज्या सहकाऱ्यांना, मग संजय बनसोडे असतील आणि इतर माझे सहकारी असतील, त्या सगळ्यांना आपण मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर शेवटच्या वर्षी संधी दिलेली होती. ज्यावेळेस त्यांना आता संधी दिलेली आहे, त्यांना मी सांगितलेलं आहे की अडीच वर्ष तुम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करा आणि अडीच वर्षांनी नवीन लोकांना आपण त्या ठिकाणी संधी देऊ. त्याच्यामुळं मी कुठेही माझा शब्द बदललेला नाहीये, त्याच्यामुळं आपण काही काळजी करू नका.
Zee चोवीस तास.